माझे सहकारी मान्यवर, उपस्थित असलेले माझे सर्व बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, आज आपण अयोध्या नावाचं महानाट्य बघण्यासाठी आपण सगळेजण तिथे जमलेलो आहे. मी जेव्हा या महानाट्याबद्दल वेंगुर्ल्यामध्ये जेव्हा हा प्रयोग पहिल्यांदा मला वाटतं प्रणय झालेला, तेव्हा तेव्हा थोडक्यात थोडी माहिती घेतलेली की नेमकं काय केलेलं आहे. आणि मग जेव्हा आम्ही सगळेजण सावंतवाडीमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळेच होतो, मी होतो, पालकमंत्री चव्हाण साहेब होते आणि सगळेच होतो. आणि तेव्हा प्रणय तेलींनी एकंदरीत मला या सगळ्या महानाट्याबद्दल सांगितलं. आणि आपल्या सगळ्या जणांना माहितीच आहे की जे काही जगामध्ये काय चांगलं असेल ते मी माझ्या देवगडमध्ये आणतो आणि देवगडकरांना दाखवतो. हे दहा वर्षापासून माझी सवय झालेली आहे. आणि म्हणून मी प्रणयला सांगितलं की आता तुझी पुढची बुकिंग आणि पुढचा प्रयोग अजून कुठेच होणार नाही, पण देवगडला होणार. आणि त्या पद्धतीने आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी मला तुम्ही प्रामाणिक पद्धतीने विचाराल तर हा ह्याला मी महानाट्य म्हणणार नाही, पण साडेपाचशे वर्षापासून या राष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची, हिंदू समाजाची जे एक स्वप्न होतं ते स्वप्न पूर्तीचा हा एकंदरीत प्रयोग आपण आज सगळेजण पाहणार आहोत. आणि ही स्वप्नपूर्ती करण्याच्या मागे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा उल्लेख या निमित्ताने झालाच पाहिजे, कारण का त्यांच्याच राजकीय इच्छाशक्तीमुळे साडेपाचशे वर्षानंतर आज जेव्हा आपण अयोध्याकडे जातो तेव्हा आपल्याला प्रभू रामचंद्राचं दर्शन करण्याचा जो काय अनुभव येतो तो फक्त ना फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांमुळेच आहे. याबद्दल आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान असला पाहिजे. आज या मी महानाट्याच्या निमित्ताने आपण इथे सगळेच जमलेलो आहे. मी प्रणय तेली आणि त्याच्या सगळ्या टीमला मी ह्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. आपले सगळे जिल्ह्यातले सगळे स्थानिक कलाकार आहेत, आपण सगळेजण या महानाट्याचा अनुभव घेऊया आणि जे काही इतिहास घडलेला आहे किंवा किंबहुना मोदी साहेब असतील, आमचे अमितभाई शाह असतील आणि सगळ्या या आपल्या लोकांनी जो काही इतिहास घडवला त्याचा अनुभव या निमित्ताने आपण घेऊया. एवढंच ह्या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.